शिवसेनेचा कुठलाही पदाधिकारी आमच्या नेत्याचं ऐकणारा आहे. कधीही युतीच्या विरोधात आम्ही बोलत नाही. आमच्या नेत्याचे आदेश आहेत की युती आहे, युतीच्या विरोधात बोलू नका. हे विधान आहे शिंदेंच्या शिवसेनेचे प्रवक्ते naresh mhaske यांचं. जर शिंदेंनी असे स्पष्ट आदेश दिले असतील आणि तरीही शिवसेनेचे मंत्री भाजपबद्दल इशाऱ्यांची भाषा करत असतील, तर साहजिकच आहे की सर्वच आलबेल नाहीये. राज्य पातळीवरील नेते आमच्यात सर्व काही चांगलं आहे असं म्हणत असले तरी महायुतीत विशेषतः शिंदेंची शिवसेना आणि भाजप यांच्या नेत्यांमध्ये शीतयुद्ध सुरू आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या शहरांमध्ये शिंदेंचे नेते आणि भाजप यांच्यात दिवसागणिक शाब्दिक चकमकी आणि स्वबळाची आव्हान देणं वाढलेलं आहे. शिंदेंच्या शिवसेनेची मुस्कटदाबी सुरू आहे का, असा प्रश्न निर्माण व्हावा असं साहजिकच एकंदरीत चित्र सध्या दिसतंय. कारण काही ठिकाणी शिंदेंच्या शिवसेनेचा अजित पवारांच्या राष्ट्रवादी सोबतही संघर्ष होताना दिसतोय. त्यामुळे हा मुद्दा काय आणि शिंदेची शिवसेना आणि भाजपातील संघर्ष खरंच विकोपाला चाललाय का, हेच आपण समजून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी किरण सुमन रघुनाथ गीते, स्वागत आहे माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे The Kiran Show. महायुतीत सगळं छान सुरू आहे असे तिन्ही पक्षाचे राज्य पातळीवरील नेते सारखं सारखं म्हणतात. ते तसं दिसेल असे प्रयत्नही होत आहेत. पण महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं वारं वाहण्यास सुरुवात झाली आणि सर्व ठीक नाही असं याची जाणीव करून देणारे प्रसंग घडू लागलेले आहेत. भाजपचे गणेश नाईक भाजप मोठा भाऊ झाल्यापासून थेट एकनाथ शिंदेवरच हल्ले करू लागले. ठाण्यातील भाजपचे नेतेही ठाणे महापालिकेच्या महापौर पदावर दावा करू लागलेत. तरीही शिंदे त्यांच्याबद्दल शांत आहेत. पक्ष नेतृत्वामुळे शिंदे संयम बाळगून असले तरी नेत्यांना मात्र भाजपचा त्रास असह्य होऊ लागल्याची चर्चा सुरू झाली आहे. ती चर्चा का सुरू झाली आहे, तर शिवसेनेचे आमदार आणि कॅबिनेट मंत्री जे बोलत आहेत त्यामुळे. शिवसेनेचे आमदार किशोर पाटील भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावरच तुटून पडलेले आहेत. शिंदेंनी महायुतीतील पक्षाविरोधात बोलू नका सांगितलेलं असताना पाटलांनी बावनकुळेंकडून शिवसेनेविरोधातील व्यक्तीला रसद पुरवली जात असल्याच्या आशयाचा संताप व्यक्त केला. जळगावात झालेल्या एका कार्यक्रमात बोलताना ते म्हणाले, जेव्हा आमची विधानसभा झाली तेव्हा हेच बावनकुळे साहेब प्रदेशाचे अध्यक्ष होते. मी त्यांना रात्री 2-2 वाजता फोन करायचो, ते फोन घ्यायचे नाही, एक चिठ्ठी लिहून पाठवायचे, त्याच्यावर कार्यवाही करा. अरे बंडखोरी तर केलीच, आज पदाच्या रूपानं तुम्ही त्यांना शाबासकी देत आहात. हे विष पचवण्याची ताकद माझ्यामध्ये होती, ते पचवू शकलो. इतकंच नाही तर भाजपने 2029 मध्ये स्वबळावर विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केलेली आहे, असा दावाही त्यांनी गुलाबराव पाटलांसमोरच केलेला आहे.
आता हे झालं किशोर पाटलांचं, पण त्यानंतर कॅबिनेट मंत्री गुलाबराव पाटलांनीही भाजपच्या कुरघोड्यांचा उल्लेख करत थेट आव्हान दिलं. किशोर पाटलांचा राग बरोबर आहे, माझ्या मतदारसंघातही भाजपनं चांगलं काम केलं, पण किशोर पाटलांच्या मतदारसंघात केलं नाही, हे पण मी मान्य करतो. माझ्यावरही एकदा अन्याय झाला होता. मी तर मोदी साहेबांच्या सभेत गोंधळ घातला होता. 5 वर्ष मी मेहनत करायची आणि ऐनवेळी जर कोणी प्रॉब्लेम केला तर प्रत्येक माणसाच्या करिअरचा विषय असतो. आम्हाला कितीही त्रास देणारे येऊ द्या, आम्ही पण कच्च्या गुरुचे चेले नाही आहोत. शिवसेनेचे नेते शंभूराज देसाईंनी भाजपकडून दिल्या जात असलेल्या वागणुकीवरून खदखद मांडली. साताऱ्यात ते म्हणाले, मला सांगा, धनुष्यबाण युतीतलाच आहे ना, महायुतीतलाच आहे ना, का महाविकास आघाडीतून आला? आता महायुतीतलाच धनुष्यबाण महायुतीतीलच लोक काढायला लावत असतील, मग आता ते सहन किती दिवस करायचं? आम्हाला शिंदे साहेबांनी सांगितलंय की स्वतःहून कुठेही आक्रमक भूमिका घेऊ नका, आपल्याला महायुती पुढे घेऊन जायची. पण आम्ही जर सतत सामंजस्याची भूमिका घेत असू आणि आमच्याच लोकांना जर अशा प्रकारचा त्रास होत असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांची सत्ता आमची आली काय आणि तुमची आली काय, शेवटी महायुतीतच आहे ना, आपल्या चौकटीतच आहे. शिवसेनेचा मान सन्मान राखला गेला पाहिजे. तुम्ही जर शिवसेनेला कमी लेखलं, तुम्ही जर शिवसेनेची अवहेलना केली तर शिवसेना स्वबळावर ताकद दाखवेल, असं शंभूराज देसाईंनी सांगितलं. एकीकडे शिंदे आपल्या पक्षातील नेत्यांना महायुतीतील नेत्यांबद्दल न बोलण्याचं सांगत असले तरी स्थानिक पातळीवर होत असलेल्या कुरघोड्या लपून राहत नाहीयेत आणि त्यामुळे नेत्यांच्या मनातील ही खदखद आता बाहेर पडू लागलेली आहे. एकनाथ शिंदेचं मुख्यमंत्रीपद गेल्यापासूनच राज्यात शिंदेच्या शिवसेनेवर मर्यादित ठेवलं जात असल्याचीही चर्चा आहे. पण आता होऊ घातलेल्या महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्वबळावर मैदानात उतरले तर अनेक गौप्यस्फोट होण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाहीये. दुसरा मुद्दा असा की अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपत अशा ठिणग्या पडताना कुठेही दिसत नाही. पण इथे थेट शिंदेच्या जवळचे नेते जर भाजपकडून अवहेलना होत असल्याच्या आशयाची विधानं करत असतील तर आगामी निवडणुकीत ते आणखी वाढणार असेच संकेत मिळतात. कारण राज्यातील मोजक्या महापालिकाच महायुतीत लढवण्याचं निश्चित झालेलं आहे. त्यामुळे विरोधी महाविकास आघाडीऐवजी आपल्याच मित्र पक्षांची उणीदुणी आणि मुस्कटदाबीवरून प्रचाराचा पारा चढलेला बघायला मिळू शकतो. तुमच्या भागामध्ये शिंदेची शिवसेना आणि भाजपमधील वातावरण कसं आहे याबद्दल कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या the Kiran show या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.